कॉलेजमध्ये असताना तरुण तरुणी जिथे जाण्यासाठी अनेकदा प्लॅन्स बनवतात खरे, पण तो प्लॅन फिसकटतोच असं म्हणतात. जिथे देशभरातून सोडा पण विदेशातून सुद्धा अनेक लोक आनंद लुटायला येतात, अर्थातच गोवा. आता गोवा म्हटलं की पाश्चिमात्य संस्कृती, मोठमोठाले चर्च, समुद्र किनारे, पोर्तुगीजांची बांधकामं, झगमगाट असलेले नाईट पब्स आणि भन्नाट अशी लाईफस्टाईल व फडफड इंग्लिश बोलणारे लोक लगेच आठवतात की नाही? पण जर मी तुम्हाला सांगितलं की एक मराठी व्यक्ती अनेक वर्ष गोव्यात सत्तेत होती, बसला ना धक्का? तर कोण होती ही व्यक्ती आणि काय संबंध होता त्यांचा गोव्याशी, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. खरं बघायला गेलं तर गोव्यातल्या बहुतांश लोकांची भाषा ही कोंकणी आहे, पण तरी पण गोवा म्हटलं की पाश्चिमात्य आठवायला लागतात आपल्याला अचानक. आणि म्हणूनच मी जेव्हा म्हणाले की गोव्यात एका मराठी माणसाची खूप दिवस सत्ता होती, तेव्हा तुम्हाला सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. पण हे खरं तर मी बोलत आहे गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दयानंद बाळकृष्ण बांदोडकर यांच्याबद्दल. दयानंद बांदोडकर यांचा जन्म 12 मार्च 1911 रोजी गोव्यातील मडगाव येथे झाला. ते लहान असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं, म्हणून त्यांचं बालपण म्हणावं तेवढं चांगलं नाही गेलं आणि त्यामुळे त्यांना शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा बरीच तडजोड करावी लागली. खरं तर अनेक वर्ष गोव्यात पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि असं म्हणतात पोर्तुगीज राजवट ही ब्रिटिशांपेक्षा सुद्धा जुलमी होती. मग ही पोर्तुगीज सत्ता संपली कशी? तसंच एका छोट्याशा व्यवसायाने सुरुवात केलेले दयानंद बांदोडकर हे गोव्याचे पहिले मुख्यमंत्री नक्की कसे झाले, ही माहिती देखील अगदी जाणण्याजोगी आहे. तर ब्रिटिश राजवटीतून भारत स्वतंत्र झाला तरी गोवा, दीव दमन आणि दादरा नगर हवेली या पोर्तुगीजांच्याच वसाहती होत्या. समाजवादी नेते डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी 1946 मध्ये गोव्याच्या स्वातंत्र्यतेसाठी आंदोलनाची हाक दिली, पण पोर्तुगीजांनी हा लढा दडपशाहीने चिरडून टाकला. पोर्तुगीज राजवट ब्रिटिश राजवटीपेक्षा खूप क्रूर होती, हे अनेक उदाहरणांनी सिद्ध झालं होतं. त्यामुळे भारतीय सरकारने या वसाहती मुक्त कराव्यात यासाठी पंतप्रधान नेहरू यांच्यावर देशवासियांचा दबाव वाढतच होता. आणि यानंतर गोव्यातील पोर्तुगीजांची राजवट संपवण्यासाठी भारतातून सत्याग्रहींच्या तुकड्या गोव्यात पाठवणं सुरू झालं. यासाठी स्थापन झालेल्या समितीचे काम दैनिक केसरीच्या कार्यालयातून चाले. सेनापती बापट, समाजवादी नेते नानासाहेब गोरे, शिरुभाऊ लिमये वगैरे सत्याग्रही गोव्यात शिरले तेव्हा पोर्तुगीज राजवटीने त्यांना तुरुंगात डांबले आणि यानंतर पंतप्रधानांवर दबाव वाढू लागला आणि अखेर त्यांनी गोवा मुक्तीसाठी गोवा, दीव दमन या प्रदेशांवर बेळगाव मार्गे ऑपरेशन विजय नावाची लष्करी कारवाई सुरू केली आणि अचानक केलेल्या कारवाईमुळे पोर्तुगीज शरण आले आणि अशा प्रकारे गोवा, दीव दमन मुक्त होऊन 19 डिसेंबर 1961 ला भारताचे भाग बनले. आता हे झालं गोवा कसा मुक्त झाला याबद्दल. आणि आता त्या काळात गोव्यात काँग्रेस हा एकच पक्ष होता, त्यामुळे गोव्याचे मुख्यमंत्री तेव्हा तरी काँग्रेस पक्षाचे असायला हवे होते.
मात्र असं नाहीये. गोवा स्वतंत्र झाला खरं, पण त्यानंतरही गोव्यात अनेक घटना घडतच होत्या. आता सध्या जरी गोवा राज्य असलं तरी गोव्याचं क्षेत्रफळ आणि लोकसंख्या बघता ते एखाद्या जिल्ह्याच्या आकाराचं आहे. यामुळे गोवा महाराष्ट्रात समाविष्ट करावा अशी मागणी काही ठिकाणाहून जोर धरायला लागली. गोवा, दमन आणि दीव या प्रदेशांचं स्वतंत्र अस्तित्व असावं की हा प्रदेश महाराष्ट्रात विलीन करावा यावरून परस्पर विरोधी मतांचं द्वंद्व सुरू झालं होतं. यात राजकारणही होतेच. या प्रदेशांचे महाराष्ट्रात विलीनीकरण व्हावे अशा मताचा झेंडा घेणारे महाराष्ट्रवादी गोमंतक या पक्षाची तेव्हा स्थापना झाली आणि दयानंद बांदोडकर हे देखील याच पक्षात होते. आता तसं बघायला गेलं तर दयानंद बांदोडकर यांच्या राजकारणात येण्याची कहाणी त्यांच्या सामाजिक कार्य आणि जनसेवेची निष्ठा याच्याशी जोडली आहे. गोव्यातील जनतेच्या हितासाठी त्यांनी समाजसेवेचे अनेक उपक्रम राबवले. त्यांच्या कामामुळे ते लोकप्रिय झाले. गोव्यात पोर्तुगीजांच्या सत्तेच्या काळात त्यांनी समाजसेवेमुळे आपली ओळख निर्माण केली. गोवा मुक्तीनंतर त्यांनी गोव्यातील सामान्य माणसाच्या विकासासाठी आणि गोव्यातील उपेक्षित घटकांच्या उत्थानासाठी राजकारणात प्रवेश केला आणि 1963 साली गोव्यात झालेल्या पहिल्या निवडणुकीत महाराष्ट्रवादी गोमंतक या पक्षाचा विजय झाला आणि अशा प्रकारे दयानंद बांदोडकर उर्फ भाऊसाहेब गोव्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. आणि यानंतर त्यांनी गोवा महाराष्ट्रात समावेश करावा यासाठी अनेक प्रयत्न केले. मात्र हे प्रयत्न काही सफल झाले नाहीत, कारण विरोधी पक्षनेते डॉक्टर सिक्वेरा हे गोव्याच्या जनतेचे मत आजमावून या संबंधित निर्णय घ्यावा यासाठी पंतप्रधान नेहरू आणि त्यानंतर पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनाही भेटले आणि अखेर 54% लोकांनी या प्रदेशाच्या स्वतंत्र अस्तित्वाच्या बाजूने कौल दिला, तर 43 लोकांनी गोव्याच्या विलिनीकरणाच्या बाजूने आणि यामुळेच गोवा स्वतंत्र राज्य म्हणून घोषित झाला. आणि तरीही गोवा महाराष्ट्रात समाविष्ट करावा असं मत असणारे दयानंद बांदोडकर हे स्वतंत्र राज्य असणाऱ्या गोव्यात मुख्यमंत्री होते. तुळजापूरहून स्थलांतरित होऊन गोव्यात गेलेलं एक कुटुंब आणि त्यानंतरही आर्थिक परिस्थितीवरती मात करून दयानंद बांदोडकर हे एकापेक्षा जास्त वेळा गोव्याचे मुख्यमंत्री राहिले. 1972 मध्ये त्यांनी निवडणूक जिंकली आणि 12 ऑगस्ट 1973 ला त्यांचं निधन झालं. तोपर्यंत सुद्धा ते सत्तेत होते. गोव्याची सुटका ते स्वतंत्र राज्य म्हणून घोषित होणं, त्याबरोबरच गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांच्याबद्दल आज आपण जाणून घेतलं. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.